चिऊताई आली माझी चिऊताई आली, अंगणात माझ्या दाणे टिपू लागली. दाणे खाता खाता पाही इकडे तिकडे, चोचभर दाणे घेऊन जाते बाळाकडे. इवलेसे पोट तिचे किती छोटीशी भूक, पटकन मिळवते किती मोठे सुख. चोचीने विणते सुंदरसे घरटे, पिल्लांसाठी बनवते छोटेसे खोपटे. आभाळात उडे उंच उंच उंच, पंख फडफडत अर्धा अर्धा इंच. टाचवर करुनी पाही टकमक, नाही कधी पाहिले तिने पिल्लांची चकमक. काळीज तिचे भरलेले कधी न हरलेले, पिल्लांसाठी जगायचे तेवढेच मनात ठरलेले. खटपट सारी पिल्लांसाठी आभाळ सारे फाटलेले, हिम्मत नाही हारायची एवढेच तिचे ठरलेले. अडचणी येतात ठेच लावून जातात, घाबरून न जाता लढायला शिकवतात. मजा तर सगळेच बघतच असतात, अडचणीच्या काळात हात खडे करतात. इवलीशी चिमणी शिकवून जाते, रडता रडता हसायला लावते, अन संकट आल्यावर लढायला.